नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या कालवड बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, बाजार बंद च्या अफवेमुळं बऱ्यापैकी बाजारात कालवड देखील कमी झाले. त्या बघू शकताय कशा पद्धतीनं बाजार भरलाय. तर शेतकरी मित्रांनो, नोंद घ्यायचे, खिल्लार बाजार संपूर्णपणे बंद आहे आजचा. आजची तारीख 8 जून 2025. गाई असेल किंवा खिल्लार बैल असेल त्या ठिकाणी संपूर्णपणे बंद आहे. तर मित्रांनो, आज आपण कालवड बाजार असेल, HF Jersey गाई बाजार असेल, शेळी बाजार, मेंढी बाजार तेवढा कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण आपले व्हिडिओ कुठून पाहतात कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, स्किप करू नका. कोणत्या प्रकारच्या कालवडी बघायला आवडतील त्या ठिकाणी कमेंट करून सांगायचं आहे. आपण त्या पद्धतीच्या कालवडी कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार भैया, कुठल्या गावचं?
नमस्कार. करगणी. करगणी.
बर, किती महिन्याचा आहे?
हा, 8 महिन्याचा.
किती महिन्याचा? 8 महिन्याचा आहे. बर, शिंग जाळली नाही ती काय?
नाही नाही.
बरं, किती किंमत सांगताय?
5,000.
5,000. कितीपर्यंत मागते?
हा, 3 पर्यंत मागते.
3,000 रुपये मागते ती, 5,000 किंमत सांगताय. किती आलं तर सोडायचं?
हा, 4,000 वर न आलं तर देणार.
किती हजार आलं तर ते? 4,000 वर आलं तर द्यायचं आहे. शेतकरी आहे भैया?
हा,
शेतकरी आहे.
होय होय.
मोबाईल नंबर सांगा.
87 66 63 19 35.
हा, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार सर, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. टेंभुर्णी.
टेंभुर्णी. बरं, किती महिन्याची पाडी?
1.5 वर्षाची.
1.5 वर्षे. दात लावलाय?
हा, लावलाय, दोन दात आहे.
लावलाय. किती किंमत सांगताय?
हिची सांगताना 35 सांगितली होती किंमत, 25ला दिले.
दिलाय, व्यवहार झाला काय? बरं, तर मित्रांनो 25,000ला दात लावला या पाडीनं. गाभं बिबं नाही काय? का दावले?
लावली, 10-12 दिवस लावली होती, पण चेक पिशवी चेक करून घेतली त्यांनी.
हां, त्याने आता इथं पिशवी चेक करून घेतले का? ते कागद त्याचाच पडलाय. तर मित्रांनो, पिशवी चेक करून या ठिकाणी कालवड दिलेला आहे. तर 25,000ला हिचा व्यवहार झालाय. शेतकरी आहे तुम्ही? बर, कुठल्या ब्रेडचाही सांगता येईल?
HF HF.
त्याच्यामधला आहे. मोबाईल नंबर सांगा.
78 22 85 89 33.
हा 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 हा, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
लक्ष्मी तेवढे.
लक्ष्मी दहिवडी, इकडं मंगळवेढा तालुका आहे.
हा,
बरं, किती महिन्याचा आहे?
ही 4 महिन्याचा आहे.
4 महिन्याचा आहे. शिंग जाळले द्या?
हा
जाळले दे.
हा,
बर, किती किंमत सांगताय?
तिची किंमत 10 सांगते,
10,000. कितीपर्यंत मागतील?
मागते 2-3 हजारापासून, 2-3 हजारापासून.
किती? 2 आणि 3 हजारला.
हा हा, काय बाजारात पडला व्यापारीचा हे करते ते गंमत करते शेतकऱ्याची.
कशामुळं? कशामुळं आता 2 आणि 3 हजारला देऊन कसं परवडा? दूधच पेला असेल ते तेवढं.
परवडत नाही. 5-7 हजार दूध पेले.
7,000चं.
हा हा, दंड आहे.
मग दूध पाजून ही दंड आहे काय तुम्हाला? मग दंडच म्हणायला लागेल. किती आलं तर सोडायचं मामा?
10ला तर परवडत नाही तर परवडत नाही.
मग आता काय परत नेणार का मग?
आता काय करायचं मग, परत नेल्याशिवाय तर मार्गच नाही.
बरं, किती आहे ती घरी जनावर?
घरी आहे ती 7-8 आहे की नाही.
8 आहे ती काय? बर, मोबाईल नंबर सांगता येईल?
मोबाईल नंबर माझ्याकडे नाही हो.
नाही काय? शेतकरी आहे नक्की?
शेतकरी.
ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
बेवघाट मांजरड.
मांजरवाडा. किती आणली ती?
हा, चार आणले.
किती आणली ती म्हणून? कुठं आहे ती बाकी?
दिले.
व्यापारी आहे शेतकरी?
व्यापारी.
व्यापार आहे. बरं, किती महिन्याचा आहे?
हे 7 महिन्याचा आहे. 7.
7 महिन्याचा आहे. बर, किती किंमत याची?
हिची 22ला द्यायचं आहे.
22ला द्यायचं आहे. किती आलं तर सोडा फायनल?
हा, काय
फायनल
फायनल 19ला
19,000 आलं द्यायचं आहे.
द्यायचं.
तर मित्रांनो बघू शकता 19,000 आलं का द्यायचं. कुठल्या ब्रीडमध्ये येते पाडी काय सांगता येईल?
HF आहे.
HF किती टक्क्यातलं आहे?
75.
75 मधलं. बर, मोबाईल नंबर द्या.
मोबाईल 9 77 09 15 47 45.
हा, 09 15 47 45. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
गेरडी.
बेर्डी इकडं मंगळवेढा
नाही, सांगोल तालुक्यात आहे.
सांगोल तालुक्यात आहे काय? ठीक आहे. ही कुठल्या ब्रीडमध्ये येते?
याच्यामध्ये आहे.
HF मध्ये आहे काय? बरं, काय गाभण आहे काय?
नाही, गाभण नाही.
किती दात लावलाय?
नाही अजून.
आदतमध्ये आहे काय?
हा,
किती महिन्याचा म्हणला?
वर्षाचा आहे.
1 वर्ष झालं. बर, किती किंमत सांगताय?
ती 35,000 सांग.
35 सांगायला. कितीपर्यंत मागणी होती याला?
25-26पर्यंत.
25-26 पर्यंत मागणी होती. आदत आहे ना?
आदत आहे.
किती आलं तर सोडायचं?
30पर्यंत आलं सोडा.
30 पर्यंत आलं तर. बर, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तुषार सावंत गिरडी.
हा हा.
93 700 64 833.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही शेतकरी आहे कसं आहे?
शेतकरी.
शेतकऱ्याजवळ जो कालवड आहे, टॉपचं कालवड आहे, जर कोणाला लागलं तर त्या ठिकाणी संपर्क साधा. त्यांचा आपण मोबाईल नंबर द्या ना. मोबाईल नंबर दिला ना? ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नमस्कार. कुठल्या गावचा आहे? ममदाबाद. किती महिन्याचा आहे?
काय वासरू?
हा, राहू दे, राहू दे. किती महिन्याचा वासरू?
वासरू 2 वर्षे पडला.
बरं, दात लावलाय?
लावला आता.
गाभण आहे?
गाब गेले 1-2 महिने झाले.
2 महिने झालं भरवले. बर, किती किंमत सांगताय?
किंमत सांगतोय आहे जे 30,000.
30,000. बर, कितीपर्यंत मागणी झाली काय?
मागणी काय झाली नाही अजून. 15-16 म्हणते.
15-16 पर्यंत मागते ती काय? किती आलं तू सोडायचं?
पाडे पाडे वरण आलं तर सोडा यावी.
हां, 20च्या वरनं.
वीसच्या वरण आलं तर सोडा यावी.
बर, मोबाईल नंबर सांगता येईल?
नाही हो, आम्हाला कळत नाही त्यातलं काय.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.